प्रेमाची गोष्ट या मालिकेचा आजचा अंतिम भाग आहे. अंतिम भागामध्ये सगळं छान झालंय, सावनी जेलमध्ये झाले, मुक्ताला बाळ झालंय आणि सगळं कसं घडलंय पाहू. आता इकडे मुक्ता चिडलेली असते आणि ती कोमलला सांगत असते, तू मला मारलंस, तुझ्यामुळे मी गेले, आठवते ना सगळं? असं म्हटल्यावर ती इकडे आता विचार करायला लागते लगेचच. सावनी, अच्छा म्हणजे कोमलला कळलेलंच नाही आहे का की मी तिला मारलंय, नक्की काय घडलंय? बरं आहे, असं असेल तर मला एका दगडात दोन पक्षी मारता येतील असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये विचार करते की ह्या मुक्ताला पण असंच मारून टाकणार जसं मी कोमलला मारलेलं आहे आणि त्यानंतर इथे मिहिकाला मारलंय तसाच आता इकडे आळ घेणार मी आता कोमलवरती, असं म्हणत ती पुन्हा व्हिडिओ करायला लागते. सेम तशीच सिच्युएशन रिक्रिएट केली जाते. कोमल आता मुक्तावरती चिडते. मुक्ता म्हणते, असंच मारलंस ना तू मला, असंच मारलंस ना तू मला, असं म्हटल्यावर ती कोमल तिला पुन्हा धक्का देते. मुक्ता खाली पडते, मुक्ताच्या डोक्यातून रक्त यायला लागतं. सागर इकडे शूटिंग करत असतो. त्याच वेळेला आता इकडे सावनी येते आणि ती आता मुक्ताला मारणार असं ठरतं. ती मुक्ताला मारायला उशी घेऊन येते, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की मुक्ताने मागच्या वेळेला सुद्धा आता नाटक केलं होतं आणि मुक्ताने नाटक करत या सगळ्यामध्ये मागच्या वेळेला सुद्धा आता इकडे असं रक्त डोक्यात येते असं दाखवलं होतं आणि आत्ता पण तिने पिशवी खाली ठेवले हे ती पाहते. नंतर ती विचार करते, नाही नाही, म्हणजे आता काहीतरी गडबड आहे, मला आता माझी हे बदलली पाहिजे. मग ती आता मुक्ताला सांगते, मुक्ता तू काळजी करू नकोस, मी तुला वाचवते. आणि आता ती रक्त साफ करायला लागते. ज्या वेळेला ती रक्त साफ करायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे सावनी म्हणते, अगं मुक्ता बघू तुला कुठे लागले, असं म्हणत असताना तुझ्या डोक्याला मागलं नाही आणि तिचे हात बांधून टाकते. तुला काय वाटलं की तू मला फसवू शकशील का आणि तू मला या सगळ्यामध्ये फसवून आता मात्र तू मला काय अडकवू शकशील असं तुला वाटलंच कसं? तू मला अडकवू शकत नाहीयेस असं म्हटल्यावरती ती सांगते, ज्या पद्धतीने मी मिहिकाला मारलं ना त्याच पद्धतीने मी आता तुला मारेन, तेव्हाच मी गप्प बसेन असं म्हणत ती आता इकडे लगेचच तिला मारण्यासाठी पुढे येते. ज्या वेळेला तिला मारण्यासाठी पुढे येते तेव्हा ती सांगते, ज्या पद्धतीने मिहिकाला मारलं, मिहिका पण प्रेग्नेंट होती, तू पण प्रेग्नेंट, तुम्हाला दोघींना पण मी आता मारून टाकणार आहे आणि दोघींचा आज खुनाचा आळ मी घेणार कोमलवरती, कारण माझ्याकडे तो व्हिडिओ आहे असं म्हटल्यावरती मग ती आता कोमलला सुद्धा मारण्याचा आळ आता मिहिका आणि मुक्ताला मारण्याचा आळ कोमलवरती घेते. इकडे सागर हे सगळं व्हिडिओमध्ये पाहत असतो आणि तो विचार करतो, नाही नाही, सावनीचे इरादे खूप डेंजर आहेत, मला पोहोचायला पाहिजे, म्हणून सागर लिफ्टमध्ये चढतो तर लिफ्ट बंद पडते. इकडे तोपर्यंत आता इकडे सावनी सांगते, माझ्याकडे हा बघ हा व्हिडिओ आहे, कोमलनेच तुला धक्का दिलाय आणि त्यामुळे तू खाली पडलीस, रक्त आलं हे या व्हिडिओमध्ये सिद्ध झाले आणि मी तुला मारल्यावरती मग आता कोणी माझ्यावरती विश्वासच ठेवणार ना की हा असा आहे म्हणून व्हिडिओ. तू कोमलला शूटिंग करण्यासाठी बाहेर पाठवलंस ना, पण कोमलला मी बाहेर अडकवून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे कोमल तुला वाचवायला येणार नाहीये, तुझा सुद्धा जीव गेला आणि तुझ्या बाळाचा सुद्धा.
तू माझ्यापासून माझं कुटुंब हिरावलंस, मी तुझं कुटुंब तुझ्यापासून हिरावणार, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती मुक्ताला मारण्यासाठी करते. तोपर्यंत सागर हे सगळं पाहत असतो. तो सिक्युरिटी गार्डला फोन करतो, पोलिसांना फोन करतो आणि लवकरात लवकर पोहोचा असं आता सांगायला लागतो. ज्या वेळेला सिक्युरिटी गार्ड आणि आता पोलीस तिकडे पोहोचतात तोपर्यंत सागर येतो, मुक्ताला उचलतो आणि आता मुक्ताला उचलून सागर आता सांगायला लागतो, मुक्ता तुम्ही ठीक आहात ना? आणि तोपर्यंत मुक्ता आता शुद्धीत आलेली असते. मुक्ता शुद्धीत येते आणि मुक्ता आता सांगायला लागते की सागर मी ठीक आहे. तोपर्यंत आता इकडे सावनीला पोलीस पकडतात आणि पोलीस सावनीला पकडल्यावरती सावनी म्हणते, माझ्या विरुद्ध तुमच्याकडे प्रूफ काय आहे? यावरती सागर सांगतो, प्रूफ ना, प्रूफ हा बघ, तू ज्या वेळेला इकडे आता मारत होतीस तेव्हा आम्ही हा इकडे प्रूफ करून ठेवला होता, म्हणजे इथे व्हिडिओ चालू होता. मिहिकाला सुद्धा तूच मारलंस, मिहिकाला मारून तू कोमलवरती आळ घ्यायचा प्रयत्न केलास आणि म्हणूनच मुक्ताने स्वतःच्या जीवावरती खेळत आता इकडे कोमलचा जीव वाचवण्यासाठी आणि मिहिकाला न्याय मिळवून देण्यासाठी हे सगळं केलं आणि तू तुझा गुन्हा कबूल केलायस. तू व्हिडिओमध्ये बोललेली आहेस की ज्या पद्धतीने मी मिहिकाला मारलं त्याच पद्धतीने मी तुला मारणार, असं म्हटल्यावर ती चिडलेली आता इकडे इंद्रा साटकन थोबाडीत देते आणि का तू माझ्या सगळ्या याच्यावरती उरावरती बसलेली आहेस, चल चालती हो, आत्ताच्या आत्ता निघून जा, इथे राहायची तुला काही गरज नाहीये, असं म्हणत तिचं थोबाड फोडते. थोबाड फोडल्यावरती सावनीला या सगळ्यामध्ये आता इकडे पोलिसांच्या ताब्यात दिलं जातं. मिहिकाचा खून, मुक्ताला मारण्याचा प्रयत्न आणि कोमलला अडकवण्याचा प्रयत्न हे सगळे चार्जेस लावून आता इकडे सावनीची हक्कलपट्टी जेलमध्ये झालेली असते. त्यावरती स्वाती म्हणते, खरंच मुक्ता तू इतकी ग्रेट आहेस ना की तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आपल्या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी तू कोणत्या थराला पोचलीस आणि ही सावनी नीच कोणत्या थराला पोचली. यावरती सागर म्हणतो, पोलिसांना हा व्हिडिओ हिच्या विरोधात वापरण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाला पडणार आहे, असं म्हणत पोलिसांना तो तो व्हिडिओ देतो आणि त्यानंतर सावनीचा पर्दाफाश झालेला असतो. सावनी सांगते, हरले मुक्ता, तुझ्या चांगुलपणाच्या पुढे मी हरले. त्यावरती मुक्ता म्हणते, माझ्या कुटुंबाच्या पुढे जो कोणी येईल, माझ्या कुटुंबाला त्रास द्यायला जो कोणी येईल त्याला ही मुक्ता सोडणार नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनीची हकलपट्टी होते. इंद्रा चिडते आणि मुक्ता, तुम्ही मला इतका त्रास दिलायस ना, याचा मी बदला घेणार, मी तुला धडा शिकवणार. सागरला काही कळत नाही की इंद्राला काय झालंय आणि तो म्हणतो, मम्मी काय झालं? यावरती इंद्रा सांगते, काही नाही, हिला शिक्षा ही आहे की 9 महिने हिने आता माझं ऐकायचं, कुठे बाहेर जायचं नाही, 9 महिन्यामध्ये फिरकायचं नाही, हा माझा हुकूम आहे हिला, असं म्हटल्यावर ते सगळेजण हसायला लागतात. मुक्ता येते आणि आता मम्मीला मिठी मारून रडायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता सगळं छान छान झालेलं असतं. 9 महिन्यानंतर डायरेक्ट दृश्य दाखवलं तर सगळे आई एकविरेच्या दर्शनाला निघालेले असतात आणि त्यावरती इंद्रा स्वाती आता आपल्या छोट्या लेकीला घेऊन येते आणि त्याचबरोबर आता कुठे आहे मुक्ता, कुठे आहे? तर मुक्ता छोट्या बाळाला घेऊन येते. 9 महिन्यानंतर मुक्ताला बाळ झालेलं असतं आणि सागर म्हणतो, चला एकविराईच्या दर्शनाला जायचंय. लक्की सांगतो, दादूस मी ड्रायव्हिंग करणार. यावरती मुक्ता सांगते, खरंच मला वाटलं नव्हतं की इतकं सगळं माझ्या आयुष्यात चांगलं होईल. मुक्ता रडायला लागते. मला खरं तर मातृत्वाचं सुख मिळणार नव्हतं, पण ही दोन मुलं माझ्या आयुष्यात आली, ही दोन मुलं आयुष्यात आली आणि यानंतर माझं आयुष्य समृद्ध झालं. त्यानंतर या मुलांनी मला आई बनवलं आणि स्वतः मातृत्वाचं सुख मला मिळालेलं आहे. त्यानंतर सागर आता मुक्ताला जवळ घेतो. फायनली मुक्ता, सागर त्यांची फॅमिली पूर्ण झाली. 3 मुलांसकट फॅमिली पूर्ण आणि त्यातच आता सगळे एकविरा आईच्या दर्शनाला सेल्फी काढतात आणि एकविरा आईच्या दर्शनाला जातात. असा आता प्रेमाची गोष्ट या मालिकेचा भाग संपलेला आहे.